नमस्कार मंडळी, मी Pallavi Shelar स्वागत करत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज मी तुमच्यासोबत
तर मित्रांनो, आज मी तुमच्यासोबत नागलीची कुरडई कशी बनवायची तेच मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यातल्या त्यात नागली किती दिवस भिजवायची, कशा पद्धतीने चीक पाडायचा, या संपूर्ण गोष्टी मी या व्हिडिओमध्ये अगदी सविस्तर पद्धतीने तुमच्यासोबत शेअर केलेल्या आहे. त्यातल्या त्यात मुलांना हलक्याशा भुकेमध्ये तुम्ही या तळून देऊ शकता. यावर तुम्ही काळी मिरी, चाट पापड किंवा कांदा, टोमॅटो असं काहीही तुम्ही त्याच्यावर ॲड करून मुलांना देऊ शकतात. मुलं हलक्याशा भुकेमध्ये आरामात खातील आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे की तेलात टाकल्यावर छान अशा या फुलतात आणि चवीलासुद्धा अतिशय भन्नाट होतात आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे की खूप पौष्टिक असतात. त्यामुळे ना कुठल्याही प्रकारचे साईड इफेक्ट होणार नाही आणि मुलेसुद्धा आवडीने खातील आणि पौष्टिक असा हा पदार्थ होईल. त्यामुळे व्हिडिओला जास्त वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. येथे मी नागली एक किलो घेतलेली आहे आणि पावशेर गहू घेतलेले आहे. मित्रांनो, गहू पूर्णतः ऑप्शनल आहे, तुम्ही टाकू शकतात किंवा स्किप करू शकतात, डिपेंड तुमच्यावर करतं. तर गव्हाने काय होतं की कुरडई छान अशी चव लागते आणि नागली असल्यामुळे थोडीशी वेगळी चव, त्यामुळे गव्हाने चवीसाठी मी येथे गहू वापरलेला आहे आणि फुलना फुलताना सुद्धा छान अशी फुलून येते. त्याच्यामुळे तुम्हाला पापड खार वगैरे काही ॲड करायची गरज नसते. त्याच्यामुळे मी येथे पावशेर गहू टाकलेले आहे. मग प्रमाण तुम्हाला पुन्हा एकदा सांगते, एक किलोला पावशेर गहू घ्यायचे आणि जर तुम्हाला वाटलं तर तुम्ही येथे स्किप करू शकतात, पूर्णतः तुम्ही नागलीची सुद्धा करू शकतात. तर आता ह्या नागलीमध्ये तीन पाणी ॲड करायचं आहे. स्वच्छ तीन पाण्याने तुम्हाला येथे नागली धुवून घ्यायची आहे. तर मित्रांनो, नागली चार ते पाच पाण्याने धुणे फार गरजेचं आहे. वेळ पडला तर सात पाण्याने धुवा, पण नागली स्वच्छ धुवून घेणे गरजेचं आहे. त्याच प्रोसेसमध्ये तुम्हाला गहूसुद्धा धुवायचे आहे. गहू तुम्ही तीन ते चार पाण्याने धुवू शकतात, पण नागलीमध्ये बऱ्याचपैकी घाण असते आणि काळं पाणी नागलीमधून निघतं, त्यामुळे ना तुम्ही नागली स्वच्छ व्यवस्थित पद्धतीने धुवून घेणे गरजेचं आहे. ठीक आहे, तर अशाच पद्धतीने तुम्हाला चार दिवस हे गहू आणि नागली व्यवस्थित भिजू घालायची आहे आणि चार दिवस याच्यातलं पाणी बदलत राहायचं आहे, हे लक्षात घ्या. तर मी चार दिवसांनी आता तुम्हाला पुढची प्रोसेस दाखवणार आहे. त्यापूर्वी मी तुम्हाला नागलीतलं पाणी दाखवते. बघा किती काळसर या नागलीमधलं पाणी निघालेलं आहे. सुरुवातीला चार पाण्याने धुतलं आणि आणखी दोन पाण्याने धुवून घेतलं. कंप्लीट सात पाण्याने मी नागली धुवून घेतलेली आहे. त्यानंतर ही नागली छान अशी लालसर दिसते आणि काही खडे वगैरे असले तर निघून जाते. त्यामुळेच तुम्हाला सांगते की नागली स्वच्छ पाण्याने धुणे फार गरजेचं आहे. आता चार दिवसासाठी असंच भिजू घालायचं आहे आणि पाणी बदलत राहायचं आहे. आता मी तुम्हाला चार दिवसाने प्रोसेस दाखवते.
तर चार दिवसांनी तुम्ही बघू शकता गहू सा छान असे फुलून आलेले आहे आणि नागलीसुद्धा मस्त अशी फुलून आलेली आहे. मित्रांनो, नागली कडक असल्यामुळे तुम्हाला कळणार नाही की नागली भिजली का नाही भिजली, पण चार दिवस पाणी बदलत राहायचं, नागलीला आपोआप कोंब पण येतात आणि नागली बऱ्यापैकी फुगून येते. तर अशी गव्हासारखी नाही फुगत, पण ती तिच्या पद्धतीने व्यवस्थित अशी फुलते. त्यामुळे तुम्ही अजिबात टेन्शन घ्यायचं नाही. नागली थोडी कडकच असते वरतून, पण ज्यावेळेस तुम्ही तिला मिक्सरला लावणार ना तर तिचा चीक पडल्याशिवाय राहणार नाही. तर अशा पद्धतीने नागलीची कुरडई करताना काही गोष्टी असतात ते मी तुम्हाला सांगणं गरजेचं होतं. आता याच्यातलं पाणी मी येथे बदलून घेणार आहे. तर पाणी बदलल्यानंतर मिक्सरला मी एक छोटंसं भांडं घेतलेलं आहे, त्यामध्ये मी नागली ॲड करून घेणार आहे. मित्रांनो, अगदी सगळ्या गोष्टी मी तुम्हाला स्पष्टीकरणासह दाखवते का तर तुमचं जर फर्स्ट प्रयत्नामध्येच तुम्ही छान पद्धतीने ही नागलीची कुरडई बनवू शकतात. आता मी यामध्ये दोन पळी पाणी घातलेलं आहे. तर मिक्सरला हे भांडं मी येथे लावून घेणार आहे. तर मित्रांनो, मी मिक्सरला हा चीक काढला तर सुरुवातीला मी थोडं पाणी घातलं, तुम्ही बघू शकता आता अशा पद्धतीने हा घट्ट चीक निघालेला आहे, पण अजूनही हा फायनल झालेला नाही, त्यामुळे यामध्ये पुन्हा मी पाणी घालते. मी हे तुम्हाला स्पष्टीकरणासह का दाखवलं, कारण की तुमची गफलत व्हायला नको. तर ह्या जसं आपण तांदळाची कुरडई करत असतो त्यावेळी जो चीक काढतो ना तशाच पद्धतीने तुम्हाला नागलीचा चीक काढून घ्यायचा आहे. भरपूर पाणी जातं नागली ज्यावेळेस आपण चीक करण्याच्या प्रोसेसला घेतो, त्यामुळे ना आपण थोडं थोडं पाणी सुरुवातीला घालून बघायचं आणि त्यानंतर तुम्हाला अंदाज येतो की कशा पद्धतीने. तर कंप्लीट अर्धी वाटी इथे पाणी लागतं प्रत्येक भांड्याला, हे लक्षात घ्या. आता मी काय करते, हातोहात हे हा चीक आहे ना गाळून घेणार आहे. येथे मी एक मोठं असं पातेलं घेतलेलं आहे आणि एक चाळण घेतलेली आहे. तुम्ही कुठल्याही पद्धतीने चाळण घेऊ शकतात आणि याच प्रोसेसमध्ये तुम्ही गाळून घ्यायचं. तुम्हाला वाटलं तर तुम्ही वस्त्रगाळसुद्धा करू शकता किंवा चाळणीचा वापर करू शकता. तर याच पद्धतीने मी तुम्हाला दाख-, व्हिडिओमध्ये दाखवल्या पद्धतीनेच तुम्हाला हा चीक गाळून घ्यायचा आहे. आता तुम्ही बघू शकता यामध्ये ना जो चोथा असतो ना त्याच्यामध्ये थोडासा चीक असतो, तर तो आहे ना स्वच्छ पाण्याने धुवून घेणं गरजेचं आहे. तो गरजेनुसार पाणी टाकायचं, भरपूर असं पाणी टाकायचं आणि हा चोथा काढून घ्यायचा. तर मित्रांनो, आपल्याला याच पद-, पद्धतीने हा चीक आहे ना छान असा गाळून घ्यायचा आहे बघा. तर हातोहात आपल्याला दोन प्रोसेस होतात, एकीकडे आपला चीकही गाळला जातो, एकीकडे चीकही काढला जातो आणि हा चोथासुद्धा बाहेर निघून पडतो. तर अशा प्रोसेसमध्ये तुम्ही करायचं. आता या चोथ्याचा भरपूर असा उपयोग होणार आहे आणि नागली खूप पौष्टिक असल्यामुळे तिचा जो वरचा जो श-, शेवटचा पार्टही असतो तो सुद्धा खूप महत्त्वाचा असतो. त्यामुळे ना ह्या नागलीच्या चोथ्यापासून सुद्धा मी तुम्हाला एक रेसिपी दाखवणारच आहे, तर वि-, पुढच्या व्हिडिओमध्ये बघूच आपण. तर यामध्ये आता तुम्ही बघू शकता किती पांढरा शुभ्र येथे मला चीक मिळालेला आहे. तर याच प्रोसेसमध्ये तुम्हाला नागली मिक्सरला लावून घ्यायची आहे, हे लक्षात घ्या. आणि भरपूर असं पाणी ॲड करून तुम्ही मिक्सरला हा चीक काढून घ्यायचा आहे.
तर अशा पद्धतीने मित्रांनो मिक्सरला मी पंधरा ते वीस भांडे लावून घेणार आहे. याच पद्धतीने हातोहात मी चीकसुद्धा गाळणार आहे आणि जो फायनल कोंडा असेल तो सुद्धा काढून घेणार आहे. तर ही प्रोसेस करणं फार गरजेचं आहे, लक्षात घ्या. अशा पद्धतीने मित्रांनो आपल्याला फायनल हा चीक मिळालेला आहे आणि जो चोथा आहे कोंडा तो सुद्धा मिळालेला आहे. या कोंड्याचा सुद्धा भरपूर असा उपयोग होतो आणि हा कोंडा सुद्धा खूप पौष्टिक असतो. अशा पद्धतीने आपला नागलीचा चीक आपल्याला मिळालेला आहे. आपण पूर्णतः मिक्सरला नागलीचा चीक काढून घेतलेला आहे. एकदा मिक्स करायचा. आता मी हा साईडला करून घेते. आता जो गहू पावशेर गहू घेतलेले होते त्याचा आपण चीक काढून घेऊया. जे पावशेर गहू मी घेतले होते ते मी आता उपसून घेणार आहे आणि हा चीक मी साईडला करून घेणार आहे. मित्रांनो एक लक्षात घ्या, जसं आपण नागलीचा चीक काढला तसाच आपल्याला आता गव्हाचा चीक काढून घ्यायचा आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये गहू ॲड करून घेऊया आणि यामध्ये आता गरजेनुसार पाणी ॲड करून हा चीक काढून घ्यायचा आहे. तर यामध्ये मी भरपूर असं पाणी ॲड केलेलं आहे आणि व्यवस्थित पद्धतीने हा मिक्सरला चीक काढून घेणार आहे. मित्रांनो जसं तुम्ही नागलीला पाणी घातलं तसंच तुम्हाला इथे पाणी घालायचं आहे. डिपेंड तुमच्या गव्हावर करतं की कितपत तो फुललेला आहे आणि कितपत तो पाणी घेतो, त्यामुळे सुरुवातीला थोडं ॲड करायचं, नंतर थोडं पाणी जास्त ॲड करायचं, असं करून तुम्ही प्रोसेस करू शकता. तर बघा अशा पद्धतीने हा चीक निघालेला आहे, छान असा रवाळ चीक मिळालेला आहे. आता जे नागलीचा चीक होता ना त्यामध्येच मी हा चीक आहे ना काढून घेणार आहे आणि याच प्रोसेसमध्ये मी मिक्स करून घेणार आहे. तर येथे ना नागली आणि गव्हाचा चीक मिक्स होऊन जा जाणार आहे, लक्षात घ्या, वेगवेगळा करायची काही गरज नाही आहे, ठीक आहे. आणि याच पद्धतीने मी आता पाणी ॲड करून हा संपूर्ण को जो कोंडा आहे गव्हाचा तोही साईडला करून घेणार आहे. तर भरपूर पाणी ॲड करून छान असा हा गव्हाचा कोंडासुद्धा मी काढून घेतलेला आहे. आता मी ना साईडला करून घेणार आहे. गव्हाचा चीक नागलीचा चीक एकजीव केलेला आहे आणि एकदा मिक्स करून घेऊया, जेणेकरून हा चीक आहे ना मिक्स होईल. तर मित्रांनो आता हा चीक आहे ना आपल्याला गाळून घ्यायचा आहे. आता मी फायनल प्रोसेसकडे वळते. तर तुम्ही एक लक्षात घ्या, तुम्ही येथे वस्त्रगाळसुद्धा करू शकता किंवा मग चाळणीने वगैरे गाळू शकतात. तर मी अशा पद्धतीने गाळलेल्या आहे, तरीसुद्धा आहे ना कुरडया खूप छान झालेल्या आहे आणि कलरसुद्धा खूप छान आलेला आहे. त्यामुळे ना तुम्ही वाटलं तर तुम्ही वस्त्रगाळ करा, तरी पण चकाकी छानच येणार आहे आणि अशा पद्धतीने केली तरी पण खूप छान चकाकी येते. आणि ह्या प्रोसेसमध्ये ज्यावेळेस तुम्ही करतात ना तो खूप छान चक ह्या ज्या कुरडया असतात ना त्या खूप छान होतात आणि चवीला तर एवढ्या अप्रतिम असतात की मी तुम्हाला शब्दात सांगू शकत नाही. अशा पद्धतीने नेक्स्ट प्रोसेसमध्ये पण आपण हा चीक गाळून घेतलेला आहे. आता मी रात्रभरासाठी हा असाच ठेवणार आहे. एक महत्त्वपूर्ण टीप, रात्रभरासाठी चीक झाकून ठेवणार असाल तर त्यामध्ये एक तांब्या पाणी घालायचा, जेणेकरून पाणी वरती येतं आणि चीक खाली बसतो. सकाळी उठून तुम्ही बघू शकता छान असा चीक पडलेला दिसेल. त्यामुळे ही खूप महत्त्वपूर्ण टीप आहे, लक्षात घ्या. आता जो कोंडा आहे तो मी साईडला करून घेतलेला आहे आणि मागील व्हिडिओमध्ये मी तुम्हाला तांदळाची कुरडईसुद्धा दाखवली होती. तर मी तांदळाची कुरडईचा जो चोथा होता तो आणि हा कोंडा याची मी एक महत्त्वपूर्ण तुम्हाला व्हिडिओ दाखवणारच आहे, म्हणजे जेणेकरून याचा जो वेस्ट पार्ट आहे तो कुठेही वाया जात नाही आणि खूप छान पौष्टिक असं याच्या पापड्या होतात, तर तेही मी तुम्हाला दाखवणारच आहे. तर चला आता रात्रभरासाठी असाच हा चीक झाकून ठेवूया आणि सकाळी उठून मी बघणार आहे. तर बघा छान असं पाणी वरती आलेलं आहे आणि चीक खाली बसलेला आहे. आणि बघा कुठेही तुम्हाला लाल कलर दिसणार नाही किंवा नागलीने कलर सोडलेला दिसणार नाही. इतक्या छान पद्धतीने हा चीक झालेला आहे. खूप पांढरं शुभ्र आपल्याला हा चीक मिळेल. तर मी हे पाणी ना साईडला करून घेतलेलं आहे आणि तुम्ही बघा जे वरवरचं पाणी होतं ना ते काढून घेतलेलं आहे. चिकातल्या ज्या गुठळ्या आहेत त्याही काढून घेतलेल्या आहे आणि एकदम घट्टसर आपल्याला इथे चीक मिळालेला आहे. मित्रांनो अतिशय पांढरा शुभ्र हा चीक आपल्याला इथे मिळतो. तर बघा अशा काही बारीक बारीक गोष्टी असतात त्या संपूर्ण सविस्तर पद्धतीने मी तुमच्याशी शेअर करण्याचा प्रयत्न केलेला आहे, जेणेकरून तुमच्या कुरड्या पहिल्या प्रयत्नातच छान होईल आणि खूप चविष्ट होतील. ठीक आहे, तर आता मी पुढच्या प्रोसेसकडे वळते. आता या संपूर्ण प्रोसेसमध्ये आपल्याला पाण्याचा अंदाज एकदम परफेक्ट घेण्यासाठी आपल्याला हा चीक मोजून घेणे गरजेचं आहे. तर मी येथे ना हा चीक मोजून घेतलेला आहे. तर कंप्लीट आपल्याला एक किलो हा चीक मिळालेला आहे. माझ्याकडे असं एक पातेलं आहे ज्याच्यामध्ये बरोबर हा एक किलो चीक मावलेला आहे. तर याच पद्धतीमध्ये तुम्हाला ज्या भांड्यामध्ये तुम्हाला घ्यायचं असेल त्याच्यात तुम्ही घेऊ शकतात आणि चीक मोजू शकतात. नवीन असेल तर तांब्याने सुद्धा मोजला तरी सोयीस्कर पडेल आणि त्यानुसार तुम्ही पाणी येथे ॲड करू शकता. आता तुम्हाला कंप्लीट किती तर एक पातेलं भरून हा चीक मिळालेला आहे. तर एक पातेले चिकाला आपण किती पाणी वापरायचं ते मी तुम्हाला आता पुढे सांगणारच आहे. तर गॅसवर पातेलं ठेवलेलं आहे आणि यामध्ये दोन तांबे भरून पाणी ॲड करायचं आहे. हा मित्रांनो दोन तांबे, तर दोन तांबे का ते पण सांगते. यातलं एक तांब्या भरून पाणी आपल्याला साईडला करून घ्यायचं आहे, हे लक्षात घ्या. पाण्याला छान अशी उकळी आलेली आहे आणि पाणी अतिशय खळखळ उकळलेलं आहे. आता काय करायचं आहे, एक तांब्या पाणी काढून घ्यायचं आहे. सुरुवातीला दोन तांबे पाणी आपण गरम करण्यास ठेवले होते आणि एकच तांब्या मी यामध्ये ॲड केलेला आहे. आणि एक छोट्याशा वाटीने तुम्ही थोडंसं एक्स्ट्राचं पाणी ॲड करू शकतात, म्हणजेच किती तर एक तांब्या आणि एक वाटी पाणी असं हे पाण्याचं मी प्रमाण घेतलेलं आहे. जे मी एक वाटी पाणी घेतलेलं आहे त्याच्याने चीक हा कच्चा राहणार नाही, त्यासाठी मी एक अर्धी वाटी किंवा एक वाटी तुम्ही पाणी एक्स्ट्राचं घालू शकतात आणि चीक छान असा मिळून येतो. आता एका हाताने तुम्ही यामध्ये चीक सोडायचा आणि एका हाताने छान असं मिक्स करून घ्यायचं. तर एक लक्षात घ्या, सुरुवातीला गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आणि संपूर्ण चीक हा पाण्यामध्ये व्यवस्थित असा मिक्स करून घ्यायचा आणि नंतर तुम्ही गॅसची फ्लेम हाय करून आता हाय फ्लेमवर हा चीक छान असा तर हाय फ्लेमवर आता तुम्हाला हा चीक आहे ना हटून घ्यायचा आहे. एक लक्षात घ्या, जर तुम्ही एकटे असाल आणि तुम्हाला जर चीक सुरुवातीला जर टाकता येत नसेल तर एक महत्त्वपूर्ण टीप देते. सुरुवातीला पाणी गरम करायचं, गॅसची फ्लेम स्लो करायची. एका हाताने तुम्ही यामध्ये चीक सोडायचा, एका हाताने पळी किंवा जे काही असेल चाटू वगैरे त्याचा वापर करून मिक्स करायचं आणि त्यानंतर तुम्ही संपूर्ण पाण्यामध्ये चीक ॲड केल्यानंतर तुम्ही व्यवस्थित मिक्स केल्यानंतर तुम्ही गॅसची फ्लेम हाय करायची. याच पद्धतीने जर तुम्ही केले ना तर एकटे जरी असले तरी तुमचा चीक बिघडणार नाही किंवा गुठळ्या होणार नाही आणि चीक अतिशय परफेक्ट होईल. तर सुरुवातीला स्लो गॅस केला, आता मी गॅसची फ्लेम हाय केलेली आहे आणि व्यवस्थित पद्धतीने संपूर्ण गुठळ्या मिक्स करत करत हे चीक मी छान पद्धतीने हटून घेणार आहे. एक किलो कुरडईला एक चमचा भरून मी मीठ वापरलेला आहे आणि पुन्हा एकदा मिक्स केलेला आहे. मित्रांनो, मी येथे पापड खार वगैरे कसलाही उपयोग करणार नाहीये, फक्त मी येथे मिठाचा वापर केलेला आहे. एक किलोला एक चमचा. आणि आता जे तुमचा चाटू वगैरे जे काही असेल त्याच्याचं जे पूर्णतः जो चीक लागलेला असतो तो एका प्ले चमच्याच्या साहाय्याने काढून घ्यायचा, जेणेकरून ना तुम्हाला ज्यावेळेस फायनल प्रोसेस असते त्यावेळेस तुम्हाला जो चीक हाटताना प्रॉब्लेम येणार नाही, हे लक्षात घ्या. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे तुम्ही सगळ्या प्रोसेस करायच्या आहे आणि छान असा चीक आहे ना आतल्या साईडने हटून घ्यायचा आहे, जेणेकरून ना तुमच्या गुठळ्या होणार नाही. मी ज्या पद्धतीने हात फिरवलेले आहे त्याच पद्धतीने तुम्हाला इथे हात फिरवायचे आहे, जेणेकरून एकही गुठळी न होता चीक छान पद्धतीने होईल. आता हा चीक आहे ना व्यवस्थित असा घट्ट होत होण्याच्या प्रोसेसकडे चाललेला आहे, लक्षात घ्या. या प्रोसेसमध्ये एकही मिनटं तुम्हाला हात सोडायचा नाहीये. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तांदळाची कुरडईसुद्धा व्यवस्थित हटल्या जाते, गव्हाची कुरडईसुद्धा हटल्या जाते, पण जे आपलं नागलीचं पीठ असतं ना ते खरंच खूप चिकट असतं, त्यामुळे ना चीकसुद्धा ज्यावेळेस तुम्ही हटतात त्यावेळेस एकही मिनटं तुम्हाला इकडे तिकडे बघता येणार नाही किंवा हात सोडता येणार नाही. तर बघा, अशा पद्धतीने सुरुवातीला मी चीक अंगावर असा ओढतात तस त्या पद्धतीने हा चीक मी हटलेला आहे हाताच्या डायरेक्शननी. त्यानंतर मध्यभागी चमचा असा फिरवलेला आहे आणि चमच्याने दाबून दाबून या गाठी मी सगळ्या निवडलेल्या आहे. अशाच पद्धतीने मित्रांनो करायचं आहे, लक्षात घ्या, जेणेकरून ह्या चिकाच्या गाठी पडणार नाही. आणि नागलीच्या चिकामध्ये ह्याच काही गोष्टी असतात त्या फॉलो करणे फार गरजेचं आहे. आणि त्यातल्या त्यात तुम्ही गव्हाचा चीक ॲड केला आहे, त्यामुळे हे लक्षात घेणे गरजेचं आहे की हा चीक कशा पद्धतीने हटायचा. ठीक आहे, तर ह्या संपूर्ण बारीक टीप मी तुम्हाला येथे दिलेले आहे, लक्षात घ्या.
आता हा चीक फायनल आपला हटून झालेला आहे. चिकामध्ये एकही गुठळी पडलेली नाही आहे. चीक बघा मस्त असा पांढरा शुभ्र चीकही आलेला आहे आणि तुम्ही बघू शकता चिकाला छान अशी चकाकी आलेली आहे. आता हा चीक आहे ना झाकण झाकून ठेवायचा आहे. पंधरा ते वीस मिनिटं आपल्याला स्लो गॅसवर हा चीक वाफवून घ्यायचा आहे. आता बघा पंधरा ते वीस मिनिटानंतर मी झाकण काढून घेतलेलं आहे आणि हा चीक बघा कसं छान अशी या पि पिठाला छान अशी चकाकी आलेली आहे आणि चीक तुम्ही बघू शकतात ना तो खूप छान चिकाने रंगसुद्धा सोडलेला आहे. जो नॅचरल रंग आहे तो चिकाने येथे सोडलेला आहे. आणि हा चीक आहे ना ह्या सेंटेन्समध्ये कळतो की सुरुवातीला रंग कसा होता ना आताचा रंग बघा, त्याच्यावरून तुम्हाला समजून जाईल की चीक शिजलाय की नाही शिजलाय. ठीक आहे, तर अशा पद्धतीने हा चीक फायनल झालेला आहे. आता आपण आहे ना याच्यावर झाकण झाकायचं आहे, चीक अजिबात थंड होऊ द्यायचा नाही, लक्षात घ्या. आणि याच्या कुरड्या पाडून घेऊया. तर मी लहान मोठी अशी दोन्ही साईज तुम्हाला इथे दाखवते आणि दोन्ही साईजच्या कुरड्या दाखवणार आहे. तुम्हाला जी साईज हवी असेल त्या साईडने तुम्ही करा. आता माझ्याकडे उन्हाचा प्रॉब्लेम असल्यामुळे मी एक नंबर जाळी घेतलेली आहे आणि ही जी माझी स्टीलच्या हातात जाळी आहे ती दोन नंबर जाळी आहे. तर मी येथे पितळी जाळी पितळीची जी जाळी आहे तिचा उपयोग करून या पाडून घेणार आहे, जेणेकरून तुम्ही एक दिवस सावलीमध्ये आणि एक दिवस उन्हामध्ये या कुरडया वाळवू शकता. ठीक आहे, तर आता एक नंबर जाळीने मी तुम्हाला दाखवते की किती छान पद्धतीने या तारी पडलेल्या आहे आणि कुरडई बघा अतिशय सुरेख पद्धतीने ही कुरडई झालेली आहे. तर याच पद्धतीने तुम्ही कुरडया पाडून घ्यायच्या आणि एक जाड कुरडईसुद्धा मी तुम्हाला इथे दाखवलेली आहे. तुम्हाला ज्या शेपमध्ये हवी असेल त्या पद्धतीने तुम्ही करायची. तर मित्रांनो दोन दिवस आहे ना, एक दिवस पंख्याखाली आणि एक दि-, दोन दिवस उन्हामध्ये अशा पद्धतीने ही कुरडई वाळवलेली आहे. आणि रंग बघा किती सुरेख पद्धतीने या कुरडईला रंग आलेला आहे. खूप जास्त चॉकलेटी नाही, खूप जास्त लालही नाही, अतिशय मध्यम रंग आलेला आहे. चवीला सुद्धा खूप छान झालेली आहे आणि खूप नाजूक अशी ही कुरडई असते मित्रांनो, त्यामुळे ना लवकर तुटण्याचे चान्सेस असतात, त्यामुळे तुम्ही छान पद्धतीने ह्या वाळवून घ्यायच्या. आता तेलामध्ये एक कुरडई मी येथे टाकणार आहे. तुम्ही बघू शकता किती मस्त प-, व्यवस्थित अशी ही कुरडई फुलून येते. अशा पद्धतीने मित्रांनो आपल्या छान अशा नागलीच्या कुरडया झालेल्या आहे. मित्रांनो वर्ष दोन वर्ष छान पद्धतीने तुम्ही हिला वाळवून ठेवू शकता आणि दोन वर्ष तुम्ही आरामात टिकवू शकता. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे मुलं ज्यावेळेस बाहेरचे वेफर्स, चिप्स असं काही मागतात ना त्यावेळेस तुम्ही तळून देऊ शकता, चाट मसाला वापरू शकतात, काळी मिरी वापरा किंवा कांदा टोमॅटो असं काहीतरी भेळसारखं करून मुलांना तुम्ही संध्याकाळच्या भुकेमध्ये देऊ शकता. इतकी सुरेख होते ना आणि पौष्टिक असते. डायबिटीज असेल त्यांनासुद्धा ही खूप उपयोगी पडणार आहे, कारण की नागलीची आहे संपूर्ण. तर व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंटमध्ये सांगा.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. रामकृष्ण हरी.